सध्या उत्तर प्रदेशातील प्रयागराज येथे महाकुंभमेळा चालू आहे. या महाकुंभमेळ्यात देशातील कानाकोपऱ्यातून भाविक त्रिवेणी संगमावरती पवित्र स्नान करण्यासाठी येत आहेत. यासह या कुंभमेळ्यात स्नानासाठी येणारे साधू सगळ्यांचे लक्ष वेधून घेत आहे. असे असताना चक्क I I टीचे शिक्षण घेतलेला साधू समोर आला आहे. पद, पैसा आणि उच्च शिक्षण घेतले असतानाही त्यांना नेमकं साधू का बनावं वाटलं हे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. महाकुंभमेळा या भव्य धार्मिक उत्सवात बाबा, तपस्वी आणि ऋषींची भेट हे एक प्रमुख आकर्षण असून येथे नागाबाबा, अघोरी साधू आणि जगातील अनेक प्रतिष्ठित व्यक्तींनी सहभाग घेतला आहे आणि या मेळ्याचे आकर्षण केंद्र बनलं आहे. या महाकुंभमेळ्यात सोशल मीडियावर सर्वाधिक चर्चेत गोरख बाबा यांचं नाव आहे. त्यांना I I T N बाबा म्हणूनही ओळखलं जातं. I I T पदवीधर असलेला आणि अस्खलित इंग्रजी बोलणारे हे बाबा सोशल मीडियावर चर्चेचा विषय बनला आहे. त्यांच्या या अनोख्या जीवन प्रवासाने महाकुंभमेळ्यात अधिक लक्ष वेधून घेतलंय. इंजिनियर बाबांचे खरे नाव अभय सिंग असून ते मूळचे हरियाणाचे रहिवासी आहेत. अभय सिंग यांनी सांगितले की त्यांनी I I T बॉम्बेमधून एरोस्पेस इंजिनिअरिंग केलं आहे. त्यांच्या इंस्टाग्राम हँडलनुसार विज्ञान आणि तांत्रिक शिक्षण घेतल्यानंतर त्यांनी आता आध्यात्मिक जीवन स्वीकारलं आहे. अभय सिंग यांनी I I T बॉम्बेमधून शिक्षण पूर्ण केल्यानंतर त्यांनी कॅम्पस मुलाखतीत भाग घेतला होता, तेव्हा त्यांची निवड झाली. त्यांना त्या कंपनीकडून करोडो रुपयांचे पॅकेज देण्यात आले होते. तिथं त्यांनी काही दिवस काम केले, पण नंतर त्यांचे तिथे मन रमले नाही. सोबतच फोटोग्राफीची आवड असल्यामुळे त्यांनी व्हिज्युअल कम्युनिकेशनचेही शिक्षण घेतलेले आहे. मात्र कशातही शांती, सुख, समाधान न मिळाल्याने शेवटी त्यांनी आध्यात्मिक जीवन स्वीकारत साधू होण्याचा निर्णय घेतला. इंजिनियर बाबांनी सांगितले की अभियांत्रिकी दरम्यान ते तत्वज्ञानात गुंतू लागले. अभ्यासक्रमाव्यतिरिक्त जीवनाचा अर्थ समजून घेण्यासाठी त्यांनी नव पोस्टेरिझम, सॉक्रेटिस आणि प्लेटो यांची पुस्तके आणि लेख वाचले. जीवनाचा खरा अर्थ शोधण्यासाठी सॉक्रेटिस आणि प्लेटो आणि उत्तर आधुनिकतावादासारख्या तत्वज्ञानात्मक संकल्पना वाचायला सुरुवात केल्याचे अभय सिंग यांनी सांगितले. हळूहळू ते अध्यात्माकडे आकर्षित झाले आणि शेवटी त्यांनी विज्ञान सोडून अध्यात्माचा मार्ग स्वीकारला. मनाला किंवा मानसिक आरोग्याला समजून घ्यायचं असेल तर ते फक्त अध्यात्माद्वारे करू शकता, असे देखील त्यांनी सांगितले आहे. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.